गोरेगाव तालुक्यातील पाथरी येथील जिल्हा परिषद शाळेतील पाचव्या वर्गातील 7 विद्यार्थिनींना मुदत संपलेल्या जलजिरा प्यायल्याने विषबाधा झाली. मुलींनी शाळेच्या बाजूला दुकानातून जलजिरा खरेदी करून पाण्यात टाकून पिल्यानंतर त्यांना मळमळ, उलटी आणि पोटदुखीचा त्रास झाला. शिक्षकांनी तत्काळ त्यांना गोरेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तपासणी अंती जलजिराचे पॅकेट जानेवारी 2025 ला एक्सपायर झाल्याचे समजले. सध्या मुलींची प्रकृती स्थिर असून पुढील उपचार सुरू आहे. गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा पाथरी येथील विद्यार्थिनींनी मध्यान्ह भोजन घेतल्यानंतर शाळेजवळील दुकानातून जलजिरा घेतले. पिण्याच्या पाण्यात टाकून जलजिरा प्यायल्यानंतर 7 मुलींना मळमळ, उलटी आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला. शिक्षिकेने विचारणा केल्यावर विद्यार्थिनींनी जलजिरा प्यायल्याचे कबूल केले. ते जलजिराचे पॅकेट तपासले असता त्याची एक्सपायरी डेट जानेवारीची होती. शिक्षकांनी त्यानंतर तत्काळ सर्व मुलींना गोरेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर आहे.